श्रावण महिन्यामध्ये महादेवांच्या पूजनाला अत्यंत महत्त्वपूर्ण मानले जाते. त्याचबरोबर श्रावणातील सोमवारच नाही तर प्रत्येक दिवस आध्यात्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा मानला जातो. श्रावणी सोमवारी महादेवांची पूजा आराधना केली जाते. त्याचप्रमाणे श्रावणातील मंगळवारी मंगळागौर साजरी केली जाते, तर श्रावणातील शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. अशातच नुकताच श्रावण महिना सुरू झालेला आहे. श्रावणातील चारही शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. तर येणारा 9 ऑगस्टचा श्रावणातील पहिला शुक्रवार आहे. तर जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची पूजासुद्धा करायची आहे असे सांगितले जाते. तर जिवतीचे चित्र श्रावण महिन्याच्या सुरुवातीस लावले जाते आणि वाराप्रमाणे त्यांची पूजा केली जाते.
श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी भिंतीवरती गंधाने जिवतीचे चित्र काढायचे किंवा जिवतीचे जे छापील चित्र आपल्याला मिळते त्याची आपण पूजा करायची आहे. तर इथे पहा, असे एक छापील चित्र आपल्या बाजारामध्ये आपल्याला या दिवसांमध्ये सहज मिळून जाईल. साहित्यामध्ये फुले, आगाडा व दुर्वा यांची एकत्र करून माळ घ्यायची आहे. हळद कुंकू लावलेले 21 मण्यांचे कापसाचे गेजा वस्त्र घ्यायचं आहे. गंध, अक्षदा, फुले, हळदी कुंकू इत्यादी आपल्याला पूजेला साहित्य लागणार आहे. त्याचबरोबर दूध साखरेचा नैवेद्य लागणार आहे. चणे फुटाण्यांचा नैवेद्य घ्यायचा आहे. अक्षदा घ्यायच्या आहेत. पानांचा विडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इत्यादी आपल्याला साहित्यामध्ये लागणार आहे. त्याचबरोबर श्रावण शुक्रवार असल्याकारणाने कुलदेवीची व लक्ष्मी मातेची देखील जिवतीबरोबर आपण पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण देवीची ओटी भरणार आहोत. तर ओटीचं सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. पुरणाचे 5, 7 किंवा 9 असे दिवे करून आपल्याला लक्ष्मी मातेची व जिवतीची आरती करायची आहे.
श्रावण सुरू झाला की बृहस्पती पूजानंतर जिवतीला पूजण्याचा आणि महालक्ष्मी स्थापन करण्याचा दिवस असतो. तो दिवस अर्थात श्रावण शुक्रवार. ही उपासना असते लक्ष्मीची. ती सोनपावलांनी आपल्या घरात यावी म्हणून सवासनं जेवू घालण्याचा प्रघातही आहे. त्यामागील कारणही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पूजेला सुरुवात करूया. तर इथे मी
एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावरती असं आपण हे चित्र भिंतीला लावणार आहोत. तर पहिल्या शुक्रवारी आपल्याला असं भिंतीला चित्र लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जी हार घालायचा आहे, जी आपण दुर्वा आणि आघाड्यांच्या पानांची माळ बनवली होती तीही घालायची आहे. 21 मण्यांचं गेजा वस्त्र मी बनवून घेतलेलं आहे, तर तेही आपण फोटोला घालणार आहोत. तर हे चित्र आपल्याला देव्हाऱ्याजवळ भिंतीवरती चिटकवायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये या चित्राची रोज आपल्याला पूजा करायची आहे. तर सर्वप्रथम आपण दिवा लावून घेणार आहोत.
व्रतवैकल्य, मंगलमय वातावरण यांचा मेळ साधणाऱ्या श्रावणात शिवपूजनाला अत्यंत महत्त्व आहे. स्त्रिया उपवास, व्रते, उपासना, नामस्मरण करतात, धार्मिक पथ्ये पाळतात. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात आणि पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते. श्रावणी शुक्रवार व जिवती पूजन हे अनेक घराण्याचा कुलधर्म किंवा कुलाचार आहे. श्रावणातल्या शुक्रवारी कुलदेवीची व देवी लक्ष्मीची आराधना करून सवासणींना पुरणाचे भोजन व हळदी कुंकू, फुले, पाने व सुपारीसह दक्षिणा देऊन त्यांचा सत्कार केला जातो. श्रावणातल्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करतात. या दिवशी संध्याकाळी फुटाणे आणि गुळाचा नैवेद्य दाखवून आरती करतात. ही पूजा संतती संरक्षणार्थ मानली जाते. तर इथे पहा, सर्वप्रथम मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतलेली आहे. जर तुम्ही देवघरामध्ये किंवा देवघराजवळच हे चित्र लावणार असाल तर गणपतीची पूजा आपल्या देवघरामध्ये झालेलीच असते, परत एकदा करण्याची गरज नाही. फुले, आघाडा व दुर्वा यांची एकत्र करून केलेली माळ, कुंकू लावलेला 21 मण्यांचा कापसाचा चौरस देवीला घालावा. हळद, कुंकू, गंध, अक्षदा व्हाव्यात. ज्योतीची आरती करावी. विड्याच्या पानाबरोबर सुपारी व फळं ठेवून दूध साखरेचा आणि गुळासह चणे फुटाण्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे. जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमस्तुते हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे. धूप दीप अर्पण करायचा आहे. साखरेचा, चणे फुटाण्यांचा आणि पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. यानंतर आरती करायची आहे. तर जिवतीची पूजा झाल्यानंतर घरातील मुलांना पाटावरती बसून त्यांचे औक्षण करावे. मुले परगावी असल्यास चारही दिशांना औक्षण करून अक्षदा टाकाव्या, म्हणजे परगावी असलेल्या मुलांचे औक्षण केल्यासारखे होईल. धकाधकीच्या जीवनात दर शुक्रवारी हे व्रत करणे, षोडशोपचारे पूजा करणे बऱ्याच महिलांना साध्य होत नाही. अशा वेळी श्रावण महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी जरा जिवंतिका पूजन करून गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा आणि आपल्या घरातील लहान मुलांना नक्कीच ओवाळावे. ही पूजा आपल्या मुलांच्या चांगल्या व सुखकर आयुष्यासाठी केली जाते. जिवती ही माता मुलांची देवता मानली जाते. लहान मुलांना प्रिय असणारे पदार्थ नैवेद्यात नक्कीच असावे. त्यात वरण भात, भाजी, पोळी, कोशिंबीर या गोष्टी मुख्य असतात. बाकी आपण आपल्या आवडीनुसार खीर, पुरी, पुरणपोळी, बासुंदी, श्रीखंड व इतरही गोष्टींचा समावेश करू शकतो.
देवीची आरती झाल्यानंतर आपल्या मुलांचे रक्षण कर असं हात जोडून आपल्याला देवीला प्रार्थना करायची आहे. आपल्या मुलांचे आयुष्य सुखी जावे अशी प्रार्थना करायची आहे. संध्याकाळी घरातील मुलांना ओवाळायचं आहे. कोणत्याही एका शुक्रवारी आपल्याला पुरणाचा नैवेद्य करायचा आहे आणि आपल्याला या ज्योतीच्या चित्राला पुरणाचा नैवेद्य दाखवायचा आहे. एखाद्या संध्याकाळी सवाष्ण बोलवायचं आहे आणि तिची खणा नारळाने आपण ओटी भरणार आहोत.
जिवती देवीची आरती ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल, तर तुम्ही ते पाहून म्हणू शकता. दिवा हे ज्ञानाचं प्रतीक आहे. अज्ञानाचा नाश करून ज्ञानाकडे जाणाऱ्या मार्गाचा मुख्य आधार आहे. तर तुम्ही एक दिवा उजळा, त्यावरून तुम्ही 1000 दिवे उजळू शकता. त्यामुळेच याला वंशवृद्धीचे प्रतीक मानलं जातं. देवीची आपल्याला ओटी भरायची आहे.
संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचं पूजन मातृशक्तीकडून केले जाते. आपल्या मुलाबाळांच्या मंगलतेची प्रार्थना केली जाते. तर ही प्रतिमा विशेष अर्थपूर्ण आहे. या एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या वरवर पाहता परस्परांशी काहीही संबंध नसलेल्या स्वतंत्र प्रतिमा आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात याच प्रतिमेचे पूजन केले जाते. तर यातील एकही प्रतिमा बदललेली दिसत नाही. तर जिवतीच्या प्रतिमेत प्रथम नरसिंह, नंतर कालिया मर्दन करणारा कृष्ण, मध्यभागी मुलांना खेळवणाऱ्या जरा जिवंतिका आणि सगळ्यात खाली बुध बृहस्पती म्हणजे गुरु यांचा समावेश असतो. एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना करणे म्हणजेच जिवती पूजन. तर या क्रमात यांना पूजले जाते. तर भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह अवतार आहेत. नरसिंह हे आपल्या बाळभक्तासाठी प्रगट झाले. ही कथा आपल्या सर्वांना परिचयाचीच आहे. बाळ प्रल्हादाचे हिरण्यकश्यपूपासून म्हणजेच दैत्यापासून रक्षण करणे हाच मूळ उद्देशाने भगवंताने हा अवतार धारण केला. बालकांचा रक्षण आणि बालभक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह या प्रतिमेचे पूजन केले जाते. नरसिंह घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात. जिवतीच्या कागदावरती यानंतर कालिया मर्दन करणारा बाळकृष्ण येतो. यातील नाग आणि गोपाळकृष्ण दोन्ही श्रावणातील आराध्य देवता असल्या तरी कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येते की या प्रसंगात कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि कृष्णाने तो परत आणला. खेळणाऱ्या बागडणाऱ्या मुलांवरती आलेला वाईट प्रसंग कृष्णाने दूर केला. तसेच कालियाला न मारता त्यालाही अभय देऊन दूर जाण्याचा आदेश दिला. सरपटणाऱ्या प्राण्यांपासून वाचवणारा, त्याचबरोबर त्यांना अभय देणारा, खेळत बागडत असताना बालकांवर आलेल्या वाईट प्रसंगातून वाचवणारा कृष्ण इथे कालियामर्दन स्वरूपात पूजला जातो. घरात आणि घराबाहेर बाळांवरती येणाऱ्या संकटापासून या दोन्ही देवता बालकाचे संरक्षण करतात. म्हणून जिवती प्रतिमेत त्यांना वरचे स्थान आहे अशी मान्यता आहे. जिवतीच्या कागदावरती यानंतर येतात त्या जरा जिवंतिका. जरा ही मूळची राक्षसी होती. ती मगध देशात असे. मगध नरेश वृद्धाला शरीराचे दोन वेगवेगळे भाग असलेला मुलगा झाला. तो जन्मताच त्याला नगराबाहेर फेकून देण्यात आले. त्यावेळी या जरा राक्षसीने ती दोन शकले एकत्र जुळवून आणि त्या अर्भकाला जीवदान दिले. म्हणून ते बालक जरासंध या नावाने ओळखले जाऊ लागले. पुढे मगध देशात जरा राक्षसीचा महोत्सव केला जाऊ लागला. लोक तिला अनेक मुलांची आई समजू लागले. घरोघरी तिची पूजा होऊ लागली.
जिवंतिकेचा अर्थ होतो दीर्घायु प्रदान करणारी. जिवंतिका पूजनामुळे घरात आरोग्य व धन सुख लाभते असे म्हटले जाते. जिवतीच्या कागदात सर्वात शेवटी येतात ते बुध आणि बृहस्पती. बुध हत्तीवर बसलेला असून त्याच्या हाती अंकुश आहे, तर बृहस्पती वाघावरती बसलेला आणि हातात चाबूक घेतलेला दाखवतात. बुधाच्या प्रभावाने व्यक्तीला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व, वाक्यपटुत्व असे गुण प्राप्त होतात, तर बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेकबुद्धी जागृत होते. बुधाचे वाहन हत्ती. हत्ती हे उन्मत्ततेचे प्रतीक आहे. मानवी मनाला येणारी उन्मत्तता आपल्या बुद्धिमत्तेने व्यक्तित्वाला अंकुश आवर घालावा हे बुध प्रतिमेवरून लक्षात येते. तर बृहस्पतीचे वाहन वाघ हे अहंकाराचा प्रतीक आहे. मानवी मनाला अहंकार लवकर चिकटतो. अहंकार मानवाच्या प्रगतीमध्ये, आध्यात्मिक साधनेत बाधक ठरतो. त्यावर आपण ज्ञानाच्या, गुरुकृपेच्या आशीर्वादाने ताबा मिळवावा हे बृहस्पती आपल्याला शिकवते. म्हणून बुध बृहस्पती यांना जिवती कागदात स्थान मिळाले आहे. प्रथम संरक्षक देवता, यानंतर
बालकांचे संरक्षण व दीर्घायुष्य देणारी देवता आणि शेवटी व्यक्तिमत्व प्रभावित करणाऱ्या देवता असा हा जिवती कागदाचा क्रम. तर एका मातृशक्तीने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन.
तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की सर्व शुक्रवार झाल्यानंतर या कागदाचं काय करावं. तर हा कागद जर सुस्थितीत असेल तर पुढील श्रावणामध्ये तुम्ही व्यवस्थित वापरू शकता आणि गणपती बाप्पांना आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. नैवेद्य हा आपण सर्वांनी ग्रहण करायचा आहे. त्याचबरोबर जे फुलं पानं आहेत ती वाहत्या पाण्यामध्ये, त्याचबरोबर जे हे दिवे आहेत तेही वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला विसर्जित करायचे आहेत. जी आपण देवीची ओटी भरलेली आहे ती एका मंदिरामध्ये जाऊन ठेवली तरीही चालेल किंवा एखाद्या सवासणी स्त्रीचीही त्या साहित्याने आपण ओटी भरू शकतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशा छान छान आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पूजाज कॉर्नरला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओज असेच पाहता येतील. चला तर मग भेटूया असाच एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.